आपण कधी कधी गमतीने म्हणतो की काय सोंग आले, पण ही सोंगांची एखाद्या गावाची परंपरा असेल तर आम्ही तुम्हाला अशाच एका सोंगांच्या गावाची असलेली परंपरा दाखवणार आहोत, ती देखील प्रत्यक्ष तिथे जाऊनच. आपले प्रतिनिधी समीर मेंगळे आपल्याला ह्या गावात घेऊन जाणार आहेत. चला तर मग पाहूया ही सोंग.
ही परंपरा वर्षानुवर्षां पार पाडत आहेत. ही सोंगे वाई तालुक्यातील प्रसिद्ध आहेत. सोंगे म्हणजे विविध वेशभूषा घेऊन रंगविलेले विविध पात्र दिली जातात. ही सोंगे काय आहेत हे नक्की आपण जाणून घेऊ.
वाई तालुक्यातल्या ओझर्डे गावात ही लगबग सुरू आहे सोंगांच्या यात्रेची. इथे कुणी कृष्ण बनलंय तर कुणी राम, तर कुणी बनलंय छत्रपती शिवाजी महाराज. मग यात देवी देवतांसोबतच आपले वीर जवान देखील आहेत. आणि हो, यात जी महिला पात्र तुम्हाला दिसत आहेत ना, ती वठवली आहेत पुरुषांनी. अशी पात्र म्हणजे इथल्या सोंगांची गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेली परंपरा.
ही जी सोंगाची प्रथा जी आहे ते आम्ही अगदी लहान होतो त्यावेळेला आमचे वडील काढत होते किंवा वडीलधारी लोक होती आणि ती वडीलधारी सोंग काढत असताना सुद्धा त्यांना आम्ही विचारलं की ही कधीपासून प्रथा चालू झालेली आहे, तर ते म्हणले आमच्याही अगोदर झालेली आहे, म्हणजे आम्ही लहान होतो त्यामुळे ही प्रथा फार पूर्वीपासून आहे. आणि या सोंग ह्या याच्यामध्ये आम्ही सर्व जे काय करतो ते कागदापासून किंवा टाकाऊ वस्तूंपासून बनवतो आणि अतिशय पौराणिक, त्याच्यानंतर रामायणातले काय प्रसंग असतील, ऐतिहासिक असतील. आता नवीनच बघा पुलवामाचा हल्ला झाला, त्या संबंधी सुद्धा आम्ही आता इंडियन आर्मीवरती त्याच्यात आमचे सर्व पात्र ही इथली स्थानिकच असतात.
या ओझर्डे गावातले गावकरी सांगतायत की आम्हाला जसे आठवते तसे आम्ही सोंगांची परंपरा पाहत आलोय. आमच्या वाडवडिलांनी देखील आम्हाला ही परंपरा पूर्वीपासून चालत आल्याचं सांगितलंय. म्हणजे कित्येक वर्षांपासून ही परंपरा हे गावकरी अभिमानाने एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे देताना दिसत आहेत.
बऱ्याचशा युवकांनी माळाळी आणि साळाळी या दोन्ही आळींना या ठिकाणी रात्रभर जागून बरेचसे कष्ट करून या ठिकाणी सोंग महोत्सव ओझर्ड्याचा संपन्न होतोय. यामध्ये की शहीद जवानांची गाडी, त्याचबरोबर सर्जिकल स्ट्राईक, त्याचबरोबर की छत्रपती शिवराय महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शंभूराजा ज्यांनी महाराष्ट्र हिंदवी स्वराज्य तेवत ठेवलं, अशा ऐतिहासिक आणि महाभारतातले पाच पांडवांची, त्याचबरोबर रामायणातले राम लक्ष्मण यासारख्या बरेचसे देखावे या ठिकाणी क्रायमीवर सेट केलेले आहेत.
होळी पौर्णिमेपासून सुरू होऊन रंगपंचमीला या सणाला जणू उधाण येतं. आज इथे या सोंगांची मिरवणूक काढली आहे, अगदी वाजत गाजत.
हलव किती.
या मिरवणुकीत आबालवृद्ध सहभागी होतात आणि या रंगीत संगीत वातावरणात अगदी रमून जातात. खरं तर या सणांची निर्मितीच आपल्या पूर्वजांनी नेहमीच्या जगरहाटीत पिचलेल्या जनमानसाला विरंगुळाचे काही क्षण अनुभवण्यासाठी केली असावी. या गावात रात्रभर चाललेल्या या सोंगांच्या मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी हे कलाकार किती कष्ट घेत असतील आणि म्हणूनच इथले गावकरी आणि पंचक्रोशीतील नागरिकही ही मिरवणूक डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी आवर्जून इथे हजेरी लावताना दिसतात. या दिवशी या गावातला पुण्या मुंबईत कामासाठी वास्तव्यास असणारा गावकरी आपले कामधाम सोडून हजर होत असतो. ही मिरवणूक या गावातल्या पद्मावती चौकात आली की या सोंगांची स्पर्धा देखील घेतली जाते. मग त्यासाठी इथल्या गावातल्या साळआळी आणि माळआळी यातली कुणाची सोंगे भारी यावरून त्यांना बक्षीसही दिलं जातं. ही नेत्रदीपक सोंगांची मिरवणूक पाहण्यासाठी जिल्ह्यातूनच नाही तर परराज्यातूनही सोंगप्रेमी इथं येतात. आपण यावर्षी जरी ही सोंग प्रत्यक्ष जाऊन पाहू शकला नसाल तरी आता ही बातमी पाहिल्यावर का होईना पुढच्या वर्षीची ही वेळ ओझर्डे गावात घालून सोंगांसाठी रात्र जागवायची आजच तयारी करा. Sameer Mengale, VM News, Ozarde, Wai.
नमस्कार, मी सुनील मनोहर कामटे.